सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोडोलीमधील शेंडे कॉलनीत संत बाळूमामा मंदिरासाठी अठरा हजार चौरस फुटाचा प्लॉट मिळाला होता, पण त्या प्लॉटच्या असिसमेंट उतार्यावर ग्रामपंचायतीनं फेरबदल केलाय. मंदिरासाठी केवळ पाचशे नव्वद चौरस फुटाची नोंद केली आहे. ग्रामपंचायतीच्या या धोरणाविरोधात कोडोलीतल्या सर्वोदय चौकामध्ये भक्तांनी आमरण उपोषण सुरू केलंय. panhala तालुक्यातील कोडोलीतल्या शेंडे कॉलनीमधील खुल्या जागेवर संत बाळूमामा मंदिर उभारण्यासाठी सन दोन हजार पाच पासून भक्तांनी पाठपुरावा केला. त्याला यश येऊन अठरा हजार चौरस फुटाचा प्लॉट बाळूमामा मंदिरासाठी देण्यात आला होता. तसा ठराव करण्यात आला होता, पण एकतीस ऑक्टोबर दोन हजार दहा साली या मंदिरामध्ये धार्मिक विधी पूर्व परवानगीशिवाय करण्यास मनाई देण्यात आली होती. काही दिवसांनी मंदिराच्या असिसमेंटवर फेरबदल करण्यात आला. मंदिरासाठी केवळ पाचशे नव्वद चौरस फूट जागा शिल्लक ठेवण्यात आली आहे. त्यामुळे भक्तांमध्ये नाराजी पसरली आहे. ग्रामपंचायतीच्या मनमानी विरोधात भक्तांनी सर्वोदय चौकामध्ये आमरण उपोषण सुरू केलंय.
मला दोन हजार पाचला बाळूमामा मंदिरासाठी शेंडे कॉलनीतली जी जागा दिली होती, गट नंबर ग्रामपंचायतच्या मा मालकीची गट नंबर एकवीस बासष्ट जी जागा दिली होती, त्या जागेत ग्रामपंचायतने अं, ग्रामपंचायत आणि शासकीय अधिकारी ग्रामसेवक यांनी एकामेकाच्या संगनमतानं त्या फेर असेसमेंटमध्ये फेरबदल केला आणि आता तर आम्हाला त्या जागेत ॲक्च्युली आमचं बांधकाम आहे तीन हजार स्क्वेअर फूट, पण असेसमेंटला पाचशे नव्वद स्क्वेअर फूट जावतात. यासाठी हे आमचं आमरण उपोषण ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराविरोध आहे.